मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, मराठी मॅट्रिमोनी.
शिवसेनेच्या नगरसेवकांच्या मुक्कामाचा आज ताज लँड्स एंड बांद्रा इथे तिसरा दिवस आहे. आपल्यासोबत अंजली नाईक ताई आहेत, नगरसेविका आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई नमस्कार. आजचा तिसरा दिवस आहे. काल Eknath Shinde यांच्याशी सुद्धा तुमची बातचीत झाली, चर्चा झाली. काय त्यांनी नेमकं मार्गदर्शन तुम्हाला केलं आणि आज नेमकं काय काय घडणार आहे ते सांगितलं?
माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं काल आम्हा सर्व 29 नगरसेवकांना मार्गदर्शन झालं. त्याच्यात त्यांनी हेच म्हटले की जे लोक जिंकून आले आहेत त्यांनी आपापल्या प्रभागात व्यवस्थितपणे काम करायचे आहे, कोणाला आपल्यामुळे त्रास होणार नाही, कारण जनता मायबाप आहे आणि जनताच कौल देत असते. आणि सर्व जी कार्यकर्ते होते ज्यांनी तळागाळात काम केलं होतं त्या सगळ्यांचा विजय झालेला आहे. आणि जे काही मला असं वाटतं 20 ते 22 नगरसेवक असे आहे की काही 12 मतांनी किंवा कोणी 200 100 अशा काहीतरी फरकांनी ते 20 नगरसेवक आहे की ते त्यांचं म्हणजे हे झालं नाही आहे, पराभूत झाले आहेत. तर ज्या ज्या त्रुटी तुम्हाला दिसत आहेत त्याचा तुम्ही आढावा घ्या स्वतः, त्यांच्यासोबत पण ते एक बैठक लावणार आहे. आणि आपण जी कामाची पोचपावती आपल्याला मिळाली तर आपण जनतेत जाऊन काम करायचं आहे. आपल्यामुळे नागरिकांना कुठलाही त्रास न होता आपण नागरिकांचे स्वच्छतेवरती जास्त भर द्यायची आहे. आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून जास्तीत जास्त आपला विभाग कसा स्वच्छ, नीट अँड क्लीन राहील, जेणेकरून रोगराई पसरणार नाही, त्याकडे आपल्याला लक्ष द्यायला सांगितलंय आणि सर्वांना परत काम करायला सांगितलंय.
नक्कीच ताई, आपण पाहिलं की या महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये आपल्या 29 जागा आहे आणि आपल्याशिवाय मुंबईचा जो महापौर आहे तो सुद्धा होऊ शकणार नाही. त्यामुळे शिवसेनेचा किती मोठा सहभाग या सगळ्या प्रक्रियेमध्ये असणार आहे आणि किती जागा आहेत सन्मानपूर्वक ज्या मिळाव्या अशा भावना सुद्धा व्यक्त करण्यात आल्या आहेत.
तो तर वरिष्ठांचा निर्णय आहे की ज्या पद्धतीने ते महापौर किंवा इतर गोष्टीसाठी, पण मला एवढं माहिती आहे की माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या 90 जागा होत्या, त्यापैकी 29 जागा आल्या आणि दुसऱ्या उबाठाच्या वगैरे 160 165 जागा होत्या, त्यापैकी 66 आल्या. ॲव्हरेज बघितला तर हा 32% ॲव्हरेज शिंदे साहेबांकडे पण आहे, 33% ॲव्हरेज हा तिकडे उबाठाकडे आहे. तर त्या मानाने जनतेने पण त्यांना पॉझिटिव्हच कौल दिलेला आहे. त्या अनुषंगाने आता पुढच्या प्रक्रिया होतील आणि कमी जास्त समीकरणं होत राहतात. जनते हे पहिलं महानगरपालिकेचं इलेक्शन मुंबईतलं होतं, त्या पद्धतीने मुंबईकरांमध्ये ज्या काही गोष्टी असतील तर त्या हळूहळू शिंदे साहेबांच्या माध्यमात, एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून तयार होतील आणि पुढच्या येणाऱ्या 5 वर्षात नक्कीच चांगल्या प्रकारे महानगरपालिकेमध्ये मुंबईच्या निर्णय घेतले जातील.
एक शेवटचा प्रश्न आहे, आता मुंबईचा महापौर कधी होणार आहे हा सगळ्या मुंबईला आणि महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे.
तो प्रश्न मला असं वाटतं वरिष्ठ पातळीवर ते सोडवतील, त्यात काही शंका नाही. आमचं फक्त काम आहे की आम्हाला जे काही काम सांगितलंय किंवा आम्हाला पुढचे जनतेचं मायबाप आहे आणि जनतेसाठी आम्ही सदैव 24/7 उभे राहू, हे नक्कीच.
नक्कीच आहे. धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहतो या ठिकाणी आता नगरसेवक जे आहेत त्यांचा तिसरा दिवस आहे आणि जवळपास 45 तास उलटून गेलेले आहेत आणि पुढच्या नेमक्या काय घडामोडी होणार आहेत हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसह गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, मराठी मॅट्रिमोनी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.